एक धक्कादायक बातमी नागपुरातून. नागपूरमध्ये गोळीबार झालेला आहे. यामध्ये उद्योजकाचा मृत्यू झालाय. अविनाश भुसारी यांचा मृत्यू झालाय. अविनाश भुसारी यांच्यावर चौघांकडून हा गोळीबार करण्यात आलाय. नागपूरच्या अंबाझरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रेस्टॉरंटचे मालक अविनाश भुसारी यांच्यावर गोळीबार केलेला आहे. यामध्ये भुसारी यांचा मृत्यू झालाय.
काल रात्री निंबस कॅफेच्या समोर अ, रात्री एक वीस ते दीड वाजताच्या सुमारास अ, घटना घडलेली आहे. त्याच्यात अविनाश राजू भुसारी, वय वर्ष अठ्ठावीस वर्ष, यांच्यावर अ, चार लोक दोन गाड्यावर आले, तर त्यांनी फायरिंग करून त्याच्यावर पळून गेलेले आहे. तर त्यामध्ये अ, मयत याच्या डोक्याला, छातीला आणि गळ्याला वगैरे मार लागून त्याच्यात अ, फुकाट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करताना त्याचं निधन झालेलं आहे.
तर नागपूरमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. उद्योगपतीवर चौघांनी गोळीबार केला. या गोळीबारामध्ये उद्योगपतीचा जागीच मृत्यू झालाय. मध्यरात्री हा संपूर्ण प्रकार घडलाय. तर नागपूरमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. उद्योगपती रेस्टॉरंट मालक होते, त्यांच्या त्या हॉटेलमध्ये बसले असता दुचाकीवरून चौघे जण आले आणि या चौघा जणांनी या उद्योगपतीवर उद्योगपतीवर गोळीबार केला आणि या गोळीबारात उद्योगपतीचा मृत्यू झालाय. गोळीबार झाल्यानंतर उद्योगपतीला रुग्णालयात दाखल केलं होतं, मात्र दाखल करण्याआधीच त्यांना मृत घोषित केलंय.